Shirajgaon Kasba येथील एका शेत शिवारातील टिनाच्या शेडमध्ये राशनाच्या अवैध साठ्यावर पोलिसांनी धाड टाकून एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा तांदूळ साठा जप्त केला आहे. शासनाचा तांदूळ असल्यामुळे हा तांदूळ या इसमाकडे कसा आला याचा शोध पोलीस घेत आहे. शिरसगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी सहकारी पोलिसांसह कमलेश्वर केदार यांच्या शेतातील एका टिनाच्या शेडमध्ये हा साठा आढळून आला. येथील महात्मा फुले चौक ते ईदगाह रोडवर शांती मंगल कार्यालयाजवळ त्याच्या मालकीचे शेत असून या शेतामध्ये हा साठा पोलिसांना आढळून आला आहे. यामध्ये प्रत्येकी पंचावन्न किलो याप्रमाणे एकशे पासष्ट पोते तांदूळ येथे आढळला आहे. हा सर्व माल जप्त करून पोलीस स्टेशन शिरसगाव कसबा येथे जमा करण्यात आला आहे. याची किंमत एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपये असून याबाबत तहसीलदार चांदूर बाजार यांना पोलीस स्टेशन मार्फत माहिती देण्यात आली आहे. पुढील कायदेशीर कार्यवाहीकरिता अहवाल पाठवण्यात आला. ही कारवाई ठाणेदार पंकज दाभाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज सुरवाडे, पोलीस उपनिरीक्षक टेकाडे, पोलीस कॉन्स्टेबल माकोडे, अंकुश अरबट, अमोल नंदरधने यांच्या सहभागाने करण्यात आली आहे. नितीन दुर्बुडेसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, शिरसगाव कसबा.